नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेचे इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू ऐकत आहोत. तर प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड खूप सॉलिड आणि धमाकेदार असणार आहे. शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि प्रेक्षकांनो, आपल्याला तर माहिती आहे सुप्रियाताई आणि नम्रता ह्या ईश्वरीला भेटण्यासाठी आलेला असतात. तो काही गैरसमज झालेला असतो. तो नम्रता म्हणती, हे बघ इशू, जे काय असेल ते मोकळेपणाने सांग. ईश्वरी म्हणती, एक एक मिनिट, मला कळेल का नेमकं काय झालंय? इशू म्हणते की आई इथे रडतीये आणि तू मला विचारतीये की प्रॉब्लेम काय झालाय. आणि तेवढ्यात प्रेक्षकांनो सुप्रियाताई म्हणतात की इशू, आपण सकाळी फोनवर बोलता बोलता तेवढ्यात तुझा फोन चालू राहिला होता, तेव्हा तू अर्णवला काय म्हणालीस? हं, सगळं बिघडलंय, सगळं बिनसलंय, असंच काहीतरी म्हणालीस ना? आणि प्रेक्षकांनो, ईश्वरी ते आठवण्याचा प्रयत्न करते आणि तिला ते आठवतं, कारण अर्णवने त्या दुधामध्ये चहामध्ये दूध टाकून दिलेलं होतं, म्हणून ईश्वरी तसं म्हणालेली होती. म्हणून तिने आईला नंतर फोन करते असं सांगितलेलं होतं आणि हेच ती आठवत असते. आणि तिची आई तिकडनं म्हणते की काय झालं बाळा? इकडे इशू म्हणते काय नाही आई, सगळे गडबड होऊन गेली आहे, मी तुला नंतर सांगते, बाय. आणि तिची आई म्हणते, अगं तेव्हापासून माझ्या जीवाला घोर लागला इशू. आणि इशूचा फेमस डायलॉग प्रेक्षकांनो, 12 की ढेर. आई अगं तसं तसं काही नाही. इशू म्हणते तुला वाटतं तसं काही नाही आई. सुप्रियाताई रडतच असतात आणि म्हणतात की मग इशू म्हणते तेव्हा काय झालं ना हे तुला मी सगळं सांगते, तू गप, तू रडू नकोस बरं. अगं आई काही नाही झालंय. आणि प्रेक्षकांनो सुप्रियाताईंना मात्र रडायलाच येतं. आणि प्रेक्षकांनो ईश्वरी त्यांना मध्ये बसवते आणि ईश्वरी प्रेक्षकांना झालेला सगळा प्रकार आईला सांगते बहुतेक, त्यामुळेच तिची आई म्हणते की हे बाबा, मी एवढं टेन्शन घेतलं या गोष्टीचं. ईश्वरी म्हणते मग काय, तुला वाटलंच कसं भांडलोय आम्ही असं. आई म्हणते की काय करणार इशू. आई म्हणती मुलगी देऊन टाकली म्हणजे मातृत्व देऊन टाकलं असं होत नाही ना. अगं नवीन नवीन संसार आहे, काळजी तर वाटणारच ना. सुप्रियाताई म्हणतात की आईचं काळीज दुसरं काय. आणि प्रेक्षकांना इकडे नम्रताला हे बरं वाटतं आणि इशू म्हणते की बरं आई, बाकी सगळे मजेत आहेत ना? आई म्हणते की आम्ही सगळे छान आहोत. आई म्हणते की इशू, तू आता आमची काळजी करणं सोड, आता फक्त सासरची काळजी कर. आणि प्रेक्षकांनो त्यांच्या घरातल्या मेडने त्यांना चहा आणून दिलेला असतो. ईश्वरी म्हणते हे घे चहा घे. आणि ईश्वरी चहा देताच तेवढ्यात तिथे अंजली येते आणि म्हणते की अरे वा, तुम्ही कधी आलात? सुप्रियाताई म्हणतात हे काय आत्ताच येतोय. सुप्रियाताई म्हणतात अगदी सहज, म्हणजे ईश्वरीची आठवण आली म्हणून आलो. अंजलीताई म्हणतात की बरं केलं. सुप्रियाताई अंजलीताईंना विचारतात की तुम्ही कशा आहात? अंजली म्हणते मी बरी आहे, आत्ता हॉस्पिटलला अपॉइंटमेंट होती माझी, तिथूनच येते.
आणि प्रेक्षकांना इथे मात्र ईश्वरीला आता टेन्शन आलेलं असतं की तो राजेश आई आणि नमू समोर येतो की काय याचंच टेन्शन असतं तिला. सुप्रियाताई म्हणतात की सगळं ठीक आहेत ना? अंजली म्हणते की हो हो सगळं ठीक आहे. सुप्रियाताई म्हणतात की ईशू अगं हे काय, अंजलीताई एकट्याच गेल्या होत्या का हॉस्पिटलमध्ये? तू जायचं ना बरोबर. नमूलाही तेच वाटतं प्रेक्षकांनो. आणि इकडे ईश्वरी काय म्हणते, तेवढ्यात अंजलीताई म्हणतात की नाही हो मी एकटी नव्हती गेले, राजेश होते ना माझ्यासोबत. आणि तेवढ्यात अंजली म्हणते की अरे हो तुमची तर भेटच नाही येत ना यांच्यासोबत, आज भेट होईल फायनली. सुप्रियाताईंनाही प्रेक्षकांना आनंद होतो, पण इकडे ईश्वरीच्या चेहऱ्यावर मात्र टेन्शनच असतं. तिला असा त्रास आईला आणि नमूला किंवा कोणालाच द्यायचा नव्हता, म्हणून तिच्या चेहऱ्यावर हे टेन्शन असावं. अंजली म्हणते की येतीलच ते. आणि प्रेक्षकांनो तो फुगे तोंडावर म्हणजे असं समोर घेऊन येत असतो आणि अंजली म्हणते हे काय आले ते. आणि प्रेक्षकांनो नमूला आणि सुप्रियाताईंना ते काही दिसत नाही, पण आता समोरासमोर तर येणारच आहेत ते प्रेक्षकांनो. आणि इकडे तो फुग्याच्या त्या फटीमधनं यांना बघत असतो आणि यांना दोघींनाही उत्सुकता असते की कोण आहेत अंजलीचे मिस्टर. इकडे मात्र ईश्वरीला टेन्शनच आलेलं असतं आणि अंजली म्हणते की अहो तिथे काय थांबला, आत या. आणि प्रेक्षकांनो तो राजेश जसं जसं घरामध्ये येतो तसं तसं इकडे ईश्वरीला भीती आणि टेन्शन येत असतं. आणि अंजली म्हणते की अहो बघितलं का कोण आलंय, ईश्वरीची आई आणि ईश्वरीची बहीण नम्रता. अंजली म्हणते की तुमची भेटच नव्हती ना यांचं लग्न झाल्यापासून, आज तो योग आला. आणि अंजली ओळख करून देते हे माझे मिस्टर राजेश. आणि तेवढ्यात तो राजेश त्याच्या तोंडासमोरचे ते फुगे बाजूला करतो. आणि प्रेक्षकांनो इथे मात्र नमूला आणि सुप्रियाताईंना एक मोठा असा धक्का बसतो, कारण अंजलीचे मिस्टर हा राजेशच आहे हे बघून तो कोणालाही धक्काच बसणार ना, तसा त्यांना बसला. प्रेक्षकांनो ते मात्र ईश्वरीकडे बघतात आणि ईश्वरी त्यांना खुणवते की म्हणजे काहीच बोलू नका किंवा काहीच असं रिॲक्शन दाखवू नका. सुप्रियाताई आणि नमू एकमेकींकडे बघतात आणि प्रेक्षकांनो नम्रताला आठवतं की तो जेव्हा आपल्याला भेटला ना तेव्हा तो म्हणतो की चर्चा आहे ईश्वरी आणि अर्णवच्या लग्नाची. हे जे काही झालंय ना हे खूप वाईट झालंय नम्रताजी. आणि या दोघी प्रेक्षकांना चहा पिता पिता उठून उभ्या राहतात. प्रेक्षकांनो सुप्रियाताईंना पण आठवतं की हा राजेश काय म्हटला होता की काकांना लवकरात लवकर ईश्वरीचं आणि त्याचं लग्न झालेलं बघायचंय. आणि तो काकांच्या जवळ जातो आणि म्हणतो की काका तुम्ही नका काळजी करू, आमचं लवकरात लवकर लग्न होईल. हे सगळं सुप्रियाताईंना आठवत असतं प्रेक्षकांनो. सुप्रियाताई म्हणणार की अहो अंजलीताई हे तर, तेवढ्यात ईश्वरी त्यांना सावरून घेते आणि म्हणते की अगं आई हे राजेश जिजू. सो ही ईश्वरी म्हणते की अगदी मनमोकळा स्वभाव आहे त्यांचा. इकडे मात्र राजेश गप्प उभा राहून आणि हसतो आणि मजा घेत असतो प्रेक्षकांनो. आणि ईश्वरी हसत हसत आईला समजवते की लगेच फॉर्मल नको होऊ. ईश्वरी म्हणते की तुला अगदीच जुनी ओळख असल्यासारखंच वाटेल. आणि प्रेक्षकांनो, हा राजेश बघा कसा करतो, जसं काही यांना पहिल्यांदाच भेटलाय. आणि म्हणतो की नमस्कार, मी राजेश भोसले. आणि म्हणतो की तुम्ही ईश्वरीच्या आई ना, खरंच छान वाटलं तुम्हाला भेटून. आणि तो राजेश म्हणतो की याआधी भेटलोच नव्हतो ना आपण. आणि सुप्रियाला आठवतं की तो राजेश काय म्हणत होता की या लग्नाला तसाही काही अर्थ नाहीये. आणि हा राजेश म्हणतो की आत्या, मला खरंच असं वाटतं की लवकरात लवकर त्या ईश्वरीजींचं लग्न तोडून त्यांना इथे आणायला हवं. मला खरंच खूप काळजी वाटते हो त्यांची. हे सगळं सुप्रियाला आठवत असतं प्रेक्षकांनो, पण अंजलीला मात्र यातलं काहीच माहीत नसतं. ती प्रेक्षकांनो साध्या भोळ्या मनाने तिच्या नवऱ्याची यांच्यासोबत ओळख करून देत असते. प्रेक्षकांनो, ईश्वरी म्हणते की आई तू बस ना गं, नमुताई तू पण बस. आणि ह्या दोघी खाली बसतात प्रेक्षकांनो. आणि तेवढ्यात तिथे अर्णव येतो आणि अर्णव आणि ईश्वरी एकमेकांच्या नजरेत समजून जाता की ईश्वरी सांगते नजरेनेच की याला बाहेर घेऊन जा, आणि अर्णव बरोबर तिच्या नजरेच्या भाषा ओळखतो बरं का. आणि अर्णव वातावरण प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो की अरे वा, खूप शॉपिंग केली जिजूंनी. आणि अर्णव म्हणतो की काय म्हणाले डॉक्टर. आणि अर्णव म्हणतो राजेशला या आपण बोलूया. राजेश म्हणतो हो आलो ना. तो राजेश म्हणतो की अंजली हे घे. तेवढ्यात त्यांचा मेड तिथे येतो आणि त्याच्या हातातल्या ज्या बॅगा असतात ते घेऊन जातो. आणि अर्णव ईश्वरीला खुणवतो की ठीक आहे, मी म्हणजे ओके, सगळं ओके होईल. आणि तो तिथनं राजेशला घेऊन जातो बाहेर. आणि अंजली म्हणते की तुम्ही गप्पा मारा, मी आलेच. आणि अर्णव म्हणतो की या जीजू. आणि राजेशही त्यांना खुणवतो आणि तिथनं अर्णव त्यांना त्याला घेऊनच जातो. आणि प्रेक्षकांना मात्र आता ईश्वरीला इथे राहवत नाही हा, आणि ती खूप रडते आणि म्हणते की आई. आणि ईशूच्या आईलाही ते बघून खूप वाईट वाटतं, त्या दोघीही खूप रडतात. आणि इकडे नम्रताला सुद्धा खूप मोठा शॉक बसलेला असतो. आणि ह्या तिघीही एकमेकींना धीर देत असतात. सुप्रिया ताईंना आठवतं, बाबा म्हणतात की मला जयूला आणि तुझ्या आईला असं वाटतंय राकेश जे तुला सुखात ठेवतील. आणि बाबा म्हणतात की पहिला मुहूर्त फायनलच करून टाकलाय हे बघा. नमू म्हणते की कधी आहे पहिला मुहूर्त? 15 दिवसांनी. हे सगळं सुप्रिया ताईंना आठवत असतं. आणि इकडे मात्र अर्णवने त्याला खेचत खेचत बाहेर आणलेलं असतं. आणि हा राजेश म्हणतो की वा वा चिंट्या, क्या बात आहे, कशी सॉलिड आणि डॅशिंग एंट्री घेतली रे तू आतमध्ये. आणि हा राजेश म्हणतो की तू कितीही उड्या मारल्यास ना तरी माझ्या होणाऱ्या सासरच्यांशी असं बोलताच अर्णव त्याच्याकडे रागाने बघतो. आणि हा म्हणतो की सॉरी, तुझ्या सासूबाई आहेत ना आता त्या, त्यांची सॉलिड तंतरली मला इथे बघून, आणि तू आणखी बिचारा होणार त्यांच्या काळजीने. आदर्श जावई आहेस ना तू, वाट वाट लागणार आहे आता तुझी, असं हसत हसत अर्णवला चिडवतही असतो तो प्रेक्षकांनो. अर्णव म्हणतो की तुझ्यासारखी फालतू बडबड करत नाही मी, म्हणून वीक समजू नकोस मला. अर्णव म्हणतो की हे बघ, जे काही आहे ते आपल्या दोघांमध्ये आहे, मिस इंदोरच्या फॅमिलीला यात आणू नकोस, साधे आहेत बिचारेत. आणि हा राजेश म्हणतो एक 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 मिनिट, तू रिक्वेस्ट करतोय का मला? The great ASR request करतोय मला? अरे हे हे हेच तर बघायचं होतं मला. आणि एवढा मोठा बिझनेस टायकून मला रिक्वेस्ट करतोय म्हणजे डायरेक्ट भावच वाढवलास तू माझा. आणि अर्णव म्हणतो की रिक्वेस्ट नाही करत आहे, धमकी देतोय तुला. राजेश म्हणतो अच्छा असं आहे का, मग तर घाबरलं पाहिजे मला. आणि प्रेक्षकांनो, हा राजेश ऍक्टिंग करतो घाबरण्याची, भीती वाटण्याची, आणि म्हणतो की हॅप्पी. आणि अर्णव म्हणतो हे बघ तिच्या घरच्यांना. आणि हा राजेश म्हणतो अरे एक मिनिट, अशा सक्ती लोकांसाठी धमकी देणारच का रे तू मला? ईश्वरीसाठी, अंजलीसाठी, ईश्वरीच्या घरच्यांसाठी. आणि ह्या या ह्या धमक्या धमक्या आहेत तुझ्या. तू असशील the great ASR, पण माझ्यासमोर फेल आहेस तू, फेल. काहीही करू शकणार नाही असं तू माझं. तुझ्या डोळ्यांदेखत रोज एक एक पाऊल पुढे जाणार आहे तुझ्या त्या मिस इंदोरच्या. अर्णव म्हणतो की तू जवळ चाललायस पण मिस इंदोरच्या नाही, तुझ्या शेवटाच्या. आणि अर्णव त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणतो की लवकरच येणार आहे तुझा दी एंड. आणि प्रेक्षकांना असं बोलून अर्णव तिथनं निघून जातो. आणि हा राजेश म्हणतो दी एंड, आणि माझा अरे हट, आणि हसतो. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरी आणि ह्या सगळ्या रूममध्ये आलेल्या असतात. सुप्रियाताई म्हणतात की अगं ईशू, या माणसाने एवढी फसवणूक केली आपली, याचा खरा चेहरा सगळ्यांसमोर यायला नको का? ईश्वरी म्हणते अगं आई, आपली कितीही इच्छा असली तरी कुणाला काही सांगता येणार नाही आत्ता. ईश्वरी म्हणते की काही दिवस तरी गप्प राहावं लागेल. सुप्रियाताई म्हणतात की अगं हा माणूस एका घरामध्ये एका छताखाली तुझ्या समोर राहतोय, रोज समोरासमोर येणार, ही ही एवढी मोठी शिक्षा तू का भोगायची? नमू म्हणते की ईशू हे बघ, आई बरोबर बोलते, तू हे सगळं का सहन करशील? ईशू म्हणते की आई, ताई, अंजली ताईंच्या होणाऱ्या बाळासाठी हे सगळं मला करावंच लागेल. अगं आपण हे सगळ्यांना आता सांगितलं तर काय होईल, काय परिणाम होतील याचा विचार विचार कर ना प्लीज. सुप्रियाताईंना मात्र खूप संताप येतो आणि त्या म्हणतात की खोटी ओळख दाखवून खोटं बोलून स्वतःच्या जाळ्यात ओढणारा हा माणूस इथे ह्याच घरात तुझ्या समोर राहतोय, एक आई म्हणून हे मला सहन होत नाहीये इशू. इशूची आई म्हणते की बाकी काही मला माहीत नाही, पण मी फक्त तुझाच विचार करते. ईश्वरी म्हणते की आई तू प्लीज शांत हो बघू, तू नको काळजी करूस, तू बस बघू आधी, बस बस आई. सुप्रिया ताई म्हणतात की इशू अशी माणसं कुठल्याही थराला जाऊ शकतात, या सगळ्यामध्ये भलतंच काही घडून गेलं तर आपण करणार आहोत. हा प्रेक्षकांना इकडे ईश्वरी खूप समजवते पण ईशूची आई ऐकतच नाही आणि तेच ती अर्णव तिथे आलेला असतो आणि त्याला डोळ्यांच्या इशाऱ्याने मात्र सांगत असते. आणि सुप्रियाताई अर्णवला म्हणतात की डोकं बधीर होऊन गेलंय हो माझं. सुप्रियाताई म्हणतात की आता पुढे काय घडेल याची भीती सतत मनात असणार आहेत आता. आणि अर्णव म्हणतो की काकू एक्स्ट्रीमली सॉरी. आणि अर्णव प्रेक्षकांना खूप भावूक होतो आणि म्हणतो की माझ्याच ताईचा नवरा असा निघालाय, मी काहीच करू शकत नाही. I know की हे सगळं खूप शॉकिंग आहे, बट प्लीज तुम्ही टेन्शन घेऊ नका. अर्णव म्हणतो की आमच्या लग्नात मी मिस इंदोरला जी वचनं दिली आहेत ती अशीच नाही दिलीत, मनापासून दिली आहेत. अर्णव म्हणतो सो प्लीज टेन्शन घेऊ नका, तिला काहीही होऊ देणार नाहीये मी, प्लीज विश्वास ठेवा माझ्यावर. सुप्रियाताई म्हणतात की विश्वास आहे हो माझा तुमच्यावर. सुप्रियाताई म्हणतात शेवटी काय ते आईचं मन ते आईचं मनच ना. आणि ईश्वरी रडते, नम्रतालाही रडायला येतं. अर्णव म्हणतो की काकू मी तुम्हाला प्रॉमिस करतो, मिस इंदोरची सेफ्टी ही माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे, तिला काहीच होऊ देणार नाही मी कधीच. नवरा म्हणून तिच्या पाठीशी उभा असेल मी कायम. आणि प्रेक्षकांनो ईश्वरीही त्याच्याकडे बघत असते आणि ती आईलाही म्हणजे सांगत असते डोळ्यांच्या इशाऱ्याने की हो हो असंच आहे काहीतरी बोलत असते ते. आणि प्रेक्षकांनो इकडे नमोही आईला थोडासा दिलासा देते आणि त्यानंतर प्रेक्षकांनो इकडे अंजलीचा सीन दाखवलेला आहे. आणि प्रेक्षकांनो इकडे अंजली खूप खूप आनंदात असते. ती टेडी हातात घेते, काय काय गिफ्ट्स आहेत ते बघते आणि त्या बॅगमधनं एक बाळ असा छान अशी सुंदर गोंडस फोटो ती बाहेर काढते. आणि प्रेक्षकांनो तेवढ्यात तिथे हा राजेश येतो आणि हा राजेश तिच्या बाजूला जाऊन उभा राहतो आणि म्हणतो क्यूट. आणि प्रेक्षकांनो तिचं लक्षच नसतं, ती त्या बाळाकडे एवढं मन टक लावून बघत असते की तेवढ्यात हा म्हणतो क्यूट. आणि अंजली बघते त्याच्याकडे आणि म्हणतो किती क्यूट आहेत ते बाळ, अगदी तुझ्यासारखं. अंजली म्हणते की काय तुम्ही. तेवढ्यात अंजली विचारते मग चिंटू काय म्हणालात? राजेश म्हणतो काही नाही अगं, डॉक्टर काय म्हणाले वगैरे चौकशी करत होता. आणि राजेश तिच्या हातातनं तो फोटो घेतो आणि म्हणतो की बरं अंजली कुठे लावूयात हा पोस्टर, इथे ह्या भिंतीवर लावूयात की इथे ह्या भिंतीवर लावूयात? पण अंजली ती आपल्या दोघांना आवडेल असं बाळ आहे नाही. आणि प्रेक्षकांना माहीत नाही इकडे अंजलीचा चेहरा का पडलेला असतो. आणि हा मागे वळून बघतो कारण ती काही बोललेलीच नसते. आणि तो तिच्याकडे बघतो तर म्हणतो, काय ग अंजली, हे काय झालं? आणि ती म्हणते की ईश्वरीची आई आणि नम्रताचा विचार करते. वेगळ्याच वाटल्या दोघी मला, त्यांच्या चेहऱ्यावर वेगळंच काहीतरी होतं, काहीतरी घडलंय असं सारखं वाटतंय मला. आणि प्रेक्षकांना हा तिच्याजवळ जातो आणि म्हणतो की अंजली अगं नको एवढा विचार करूस. राजेश म्हणतो आता फक्त तू आता आपल्या बाळाची काळजी करायचीस, कळलं? अंजली म्हणते पण तरीही मला असं वाटतंय की काहीतरी घडलंय जे मला माहीत नाही. आणि प्रेक्षकांना हा थोडा सावरासावर करण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो की अंजली असं काय असणार आहे, हा तू ना उगाच नको तितका विचार करतेस आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टींमुळे तुला टेन्शन येतं आणि तुला टेन्शन आलेलं मला चालणार नाहीये, कळलं? आणि हा राजेश म्हणतो अंजली हे सगळं सोड, हा बघ ना, त्या पोस्टरकडे बघून म्हणतो किती सुंदर पोस्टर मिळालं ना आपल्याला. आणि त्यावर लिहिलेलं असतं की डॅडीज लिटल एंजल. आणि हा राजेश म्हणतो को पण डॅडी कोण हे अख्खं जग विसरून जाईल आणि कोणी आठवण्याचा प्रयत्नही केला तर मी त्याची आठवणही विसरून टाकेल. आणि इकडे अंजली म्हणते की काय म्हणालात? आणि हा राजेश म्हणतो की हे बाळ आपलं दोघांचं ना, मग इथे माझ्या एकट्याचं नाव का, तुझंही नाव असायला पाहिजे ना, हेच म्हणत होतो मी. आणि हा राजेश म्हणतो पण अंजली सांग ना कुठे लावूयात आपण हे पोस्टर? आणि प्रेक्षकांना हा राजेश म्हणतो की इथे चालेल. आणि अंजलीला ते आठवत असतं की ईश्वरीची आई म्हणते की अहो यांना हे तर अंजलीला तेच आठवत असतं प्रेक्षकांनो. आणि प्रेक्षकांनो इकडे मात्र आता ईश्वरी आईला आणि नमूला बाहेर सोडण्यासाठी आलेली असते. पण नमूच्या आई म्हणजे सुप्रियाताईंना ह्या सगळ्या गोष्टीचं फार टेन्शन आलेलं असतं. आणि ईश्वरी म्हणते की आई आता विसर या सगळ्या गोष्टी प्लीज. आणि सुप्रियाताई म्हणतात ईशू खरंच अर्णवने वाचवलं ग तुला. सुप्रियाताई म्हणतात की अगं आठवलं तर त्या लॉजवरून तू आता कुठे असती हे आठवून सुद्धा आता अंगाला काटा येतो ग. आणि वाचली असतीस तरी ह्या माणसाशी लग्न लावून आम्ही आई बाबा आणि मी आयुष्यभर पस्तावलं असतं ग. सुप्रियाताई म्हणतात कसलाही न विचार करता तुला वाचवण्यासाठी त्याने तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं, नाहीतर किती बदनामी झाली असती माहिती का तुला? हां, नमू म्हणते की इशू त्याने फक्त आणि फक्त तुझाच विचार केला. सुप्रियाताई म्हणतात की त्याच्यावर एवढे आरोप झाले, आपल्यामुळे तो तुरुंगातही गेला, हे सगळं विसरून त्याने तुला वाचवलंय, स्वतःचं आयुष्य पणाला लावलंय त्याने तुझ्यासाठी. इशू त्याने फक्त लग्न केलं नाही तर मनापासून निभावतो आहे तो. आणि नमू पण म्हणते प्रेक्षकांनो की खरंच इशू मला सांग त्यांचा यात काय स्वार्थ होता? काहीच नाही. आणि सुप्रियाताई म्हणतात की खरंच देवासारखा भेटलाय अर्णव. सुप्रियाताई इशूला म्हणतात की इशू त्याने एवढं केलंय तुझ्यासाठी, तूही जप त्याला.
हां, आणि इशू पण हो म्हणते प्रेक्षकांनो. सुप्रियाताई म्हणतात, अगं काही नाती अशीच एका क्षणात जन्म घेतात. सुप्रियाताई म्हणतात, अगं त्याने तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं, पण त्यालाही त्याच्या आयुष्याबद्दल मनात काहीतरी विचार आलाच असेल ना? नाही, पण त्याने तुझ्या भल्याचा विचार केला इशू. त्यांनी घेतलेल्या इतक्या मोठ्या निर्णयाला आयुष्यभर विसरू नकोस. आणि सुप्रियाताई रडत रडतच बोलत असतात आणि म्हणतात की चल आम्ही निघतो आता. हां, आणि इशू म्हणते की आई पण हे सगळं बाबांना नको सांगू. सुप्रियाताई म्हणतात, हे बघ इशू, मला आत्ता काहीच कळतही नाही आणि सुचत नाही मी काय करेल ते. इशू म्हणते बरोबर तू शांत हो का, काळजी घे. नमो म्हणते की हो हो इशू. आणि सुप्रियाताई म्हणतात की नीट राहा ह. आणि प्रेक्षकांनो, निघताना मात्र ईश्वरी आईच्या गळ्यात पडते आणि रडते. आणि त्यानंतर सुप्रियाताई म्हणतात की चल. आणि प्रेक्षकांनो, तिच्या आई तिथनं निघून गेल्यानंतर ईश्वरी मनामध्ये विचार करते आणि म्हणते की अर्णव सरांनी हे फक्त माझ्यासाठी केलं, पण का? याला नक्की काय नाव द्यायचं? आणि प्रेक्षकांनो, असं बोलून इथेच या मालिकेचा एपिसोड संपतो. तुम्हाला आजची मालिका कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रेक्षकांनो, अजून प्रोमो बाकी आहेत, प्रोमो पण ट्विस्टेड आहेत. आणि प्रेक्षकांनो, अंजली ईश्वरी अर्णवला म्हणते, तो राकेश अंजली ताईंना काही त्याच भीतीमुळे प्रयत्न करूनही तुला खरं सांगायचं राहिलं. आणि ईश्वरी म्हणते की म्हणून स्वतःचं आयुष्यही पणाला लावलंस. आणि अर्णव म्हणतो कारण तुझ्या आयुष्याची माती होऊ द्यायची नव्हती. ईश्वरी म्हणते इतकं माझ्यासाठी? अर्णव म्हणतो खूप काही करायचं बाकी आहे. ईश्वरी म्हणते की मी कोण होती तुमची? अर्णव मात्र प्रेक्षकांना काहीच बोलत नाही. आणि इथेच या मालिकेचा प्रोमोही संपतो. तुम्हाला मालिका आणि मालिकेचा प्रोमो कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण उद्या पुन्हा भेटू, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. Bye bye.